संदीप काळे, बोरगाव काळे.
कुठले? काय अडचण आहे आपली नेमकं महावितरण?
आमची अडचण अशी झालेली आहे की आमचा गेली सात आठ दिवस झालं डी पी जळालेला आहे. तर आम्ही संबंधित लाईनमॅन कलमे साहेब व उटीकर साहेब इंजिनियर यांना फोन करून सांगितलं होतं की आमचा डी पी जळाला आहे. तर अ, त्यांनी तसा रिपोर्ट दिला का नाही मला माहीत नाही, पण अ, आ- आता सध्या आमचं ऊस लावण चालू आहे शेतात आणि अ, रब्बीची पेरणी चालू आहे. रब्बीची काही शेतकऱ्याची पेरणी झालेली आहे आणि काही शेतकऱ्याची चालू आहे. आणि अडचण सगळ्यात मोठी अशी आहे की आम्ही ऊस लावल्या ऊस लावणीसाठी रान नीट करून बेणं वगैरे शेतात हातरून ठेवलेलं आहे. तर काही ऊस लावायचा झाला आहे आणि निम्मा अर्ध बेणं तसं शेतावर अ, हातरलेलं आहे. जर त्याला तात्काळ जर ऊस अ, लावण नाही केली त्याची, तर अ, आमचा एवढा मोठा केलेला खर्च वाया जाईल आणि नंतर ते अ, बेणं खराब होऊन जाईल, नंतर उगवणार नाही. तर अ, लाईनमॅन साहेब व इंजिनियर इंजिनियर साहेबाला माझी कळकळीची विनंती आहे की आमचा डी पी तात्काळ येऊन आमच्या शेतात येऊन अ, ते जुना जळालेला डी पी घेऊन जाऊन आम्हाला नवीन डी पी बसवून देण्यात यावा, एवढी कळकळीची विनंती आहे. न- अन्यथा आम्ही सगळे शेतकरी आता वैतागलेलो आहोत. जर आमचा श- तात्काळ डी पी जर नाही बसला तर आम्ही महावितरणच्या ऑफिससमोर धरणे आंदोलन करणार आहोत.
काय नाव आपलं?
मंदा सतीश ढगे.
आपण या ठिकाणी आलात, काय अडचण आहे?
आमच्या शेतातला डीपी जळालेला आहे. आमचे जनावर अशाला असे बिगर पाण्याचे आहेत. मग आम्ही काय करावं? आमच्या गडी माणसं घरी नसतेत, काय नसतेत.
किती दिवस झाले जळाला?
आमच्या बायानं काय विहिरीतलं पाणी काढून जनावराला पाजता येते का?
किती दिवस झाले जळाला?
आठ दहा दिवस झाले या.
मी गोविंद सीताराम साखरे, काळ्याच्या बोरगावच्या आम्ही आणि आता आम्ही महावितरणच्या ऑफिसकडे आलो. दहा बारा दिवस झालं डी पी जळाला आमचा. या उटीकर साहेबाला फोन करून सांगितलं, कलमे साहेबाला लाईनमॅननी फोन करून सांगितलं आमचा डी पी जळाला आहे, डी पी जळाला आहे. तर त्यांनी कुठलीच निर्णय घेतला नाही. मग आम्ही त्यांनी एक खाजगी माणूस पाठवून दिला, मग त्याला चार हजार रुपये आम्ही दिले, तरी आम्ही त्याचा डी पी चालू नाही झाला. मग आता म्हणते ते अजून अं, तुमचा डी पी अजून पंधरा दिवस येत नाही. तर आता जे हरभऱ्याची गव्हाची पेरणी केली ती वाळून चालले, ती उगवत नाही. आमचं पन्नास साठ एकरची पेरणी झाली, ते समजा आता दोन तीन लाखाचं आमचं नुकसान होतंय. पुन्हा ऊसाचं बेणं हातरून ठेवलंय, ती पण लावायचं राहिले, ती बेणं वाळायला गेले. आणि विशेष म्हणजे जनावराला कसलंच पाणी नाही. आणि त्रेसष्टचा डी पी असताना ह्यांनी काय केले, डिमांड वाढवून दिले, पण डी पीची कॅपॅसिटी वाढवून दिली नाही, त्याच्यामुळे डी पी सारखा जळायला आहे. तर आम्हाला पहिला एक मंजूर झालेला आहे शंभरचा डी पी, ती द्यावा आणि ही एक डी पी नवा द्यावा आम्हाला. ती कॅपॅसिटी वाढवली, फक्त डिमांड वाढवायली त्यांनी द्याय देतं.
अधिकारी तुम्हाला काय सांगतात?
काय दिवस म्हणतात अन अजून पंधरा दिवस लागेल म्हणतात.
आज तुम्ही इथं महावितरणमध्ये आलात, मग त्यांनी काय तुम्हाला?
मग काय एक बी अधिकारी भेटला नाही इथं, एक बी अधिकारी नाही. आम्ही उद्याच्याला इथं येऊन आंदोलन करणार आहोत, नाही तर आम्ही इथं पिटवून घेणार आहोत, आत्मदहन करणार आहोत इथं ऑफिससमोर, नाही जर दिलं उद्याच्या उद्या जर.